आपण ही पाव भाजी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त पाव भाजी मस्त वासायला, तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. हे पहा, आपली पाव भाजी तयार आहे. छान सुगंध सुटलेला आहे, मस्त वास येत आहे. हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे हॉटेलसारखी मस्त पाव भाजी. तर चला तर मग बनवूया पाव भाजी. तर मी पावभाजीचे साहित्य घेतलेलं आहे. दोन टमाटे चिरलेले आहे मी मोठे, तीन चार शिमला मिरची चिरलेले आहे, एक वाटी मटर घेतलेली आहे आणि दोन तीन बटाटे असे चिरून असे असे ठेवलेले आहे, धुवून ठेवलेले आहे मी सगळं. आणि एक फ्लॉवर घेतलेले आहे. तर आपण या कुकरमध्ये सगळं साहित्य टाकूया. शिमला मिरची, बटाटा, फ्लॉवर, पाणी लागणार तसं घालायचं, जास्त घालायचं नाहीये. जेवढी माझी फ्लॉवर ते आहे तेवढे पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही याच्यामध्ये. हे कुकरला लावूया आपण. आणि हे ज्या चांगल्या चार पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या आणि चांगला गाळ शिजवायचा, मऊ शिजवून घ्यायचा आहे ह्याला. तर आपण हे असं शिजवून घेतलेलं आहे मऊ. आता ह्याला आपण रवीने असं घोटूया चांगलं, पूर्ण असं घोटायचं, त्याला मऊ झालं पाहिजे रवीने. हे आपलं पूर्ण घोटून झालेलं आहे. आपण आता गॅस ऑन करूया. त्याच्यावर कढई ठेवू. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण तीन पळे तेल टाकू. थोडंसं जास्त घेते मी तेल, माझी जास्त भाजी आहे. तेल तापून द्यायचं थोडं.
तेल टाकल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घेतलाय मी एक, ते टाकायचा. कांदा थोडासा लाल झाला पाहिजे, जास्त पण नाही. कांदा ही झालेला आहे लाल. आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकूया, ती पण चांगली हलवून घेऊ याच्यामध्ये. अद्रक लसूण पण चांगले शिजलं पाहिजे, कच्चं नाही ठेवायचं. आणि ह्याच्यामध्ये आपण मी एक टमाटर चिरलेला आहे बारीक, ते ऍड करूया. टमाटर पण चांगले ह्यात शिजून घ्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही ह्याला, पूर्ण मिक्स झालं पाहिजे ह्याच्यामध्ये. हे पूर्ण आपल्याला एक मिक्स असं घोटून घ्यायचं आहे, ह्याला पूर्ण शिजून द्यायचं आहे. कांदा टोमॅटो हे पहा सगळं असं बारीक झालं पाहिजे, बघू शकता असं बारीक. आणि याच्यामध्ये मी पावभाजीची पूर्ण पुडी टाकणार आहे, सुहाना पावभाजी मसाला, कारण माझी भाजी जास्त आहे म्हणून. नंतर ना लाल तिखट दोन चमचे, हे पण असं मिक्स करून घ्यायचे. आणि नॉर्मल थोडंसं पावभाजी टाकायची आपण ग्रेव्ही केलेली, मिक्स करून घ्यायचं. हे पहा असं मस्त कलर आला पाहिजे. नंतर हे टाकलं ना मग कलर वरती येतो. आता आपण ही पावभाजी पूर्ण ऍड करूया त्याच्यामध्ये. बघू शकता मस्त कलर आलेला आहे ह्या पावभाजीला. जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असं करायचं.
आता त्याला त्याच्यावर थोडीशी चवीनुसार मीठ टाकूया. मीठ मिक्स करून घ्यायचं पूर्ण. थोडीशी कोथिंबीर आणि ह्याला एक आपण दोन मिनिटं शिजून घेऊया. तर आपली भाजी तयार झालेली आहे. एक दोन मिनिटं ठेवून आणि ह्याच्यावरती मी अमूल बटर टाकते. आता हे गॅस आपण बंद करूया. आणि इकडे मी गॅसवर नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं बटर लावून पाव भाजायचे. थोडीशी भाजी आणि असे बटर असे काप केलेले असे हातरून द्यायचे. हे पहा, अशी भाजीला बट पूर्ण लागलं पाहिजे असं पावाला हे. आणि पाव पण चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आपले पाहिजे दुसरा अर्धा टाकलेला आहे भाजायला. बघा, मस्त असं लागलेलं आहे भाजी याला. पूर्ण छान असं खरपूस भाजून घ्यायचंय, कच्चं ठेवायचं नाही पाव. असं पावाला कलर आला पाहिजे भाजून. हे पहा, आपलं हे पण पाव तयार झालेला आहे. तर आपली ही गरम गरम पाव भाजी झालेली आहे. माझी रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.